Baby, ए baby, Guddu, bye bye. <laughs> सकाळ सकाळ नेरी करूया.
नाश्ता म्हणलंय, नाश्ता करूया.
हा, गावातनं बाहेर पडताना रस्ता आहे असा. इकडे खेड गेली, इकडे कुठले लागले? नालासोपारा आहे. शिवशाही नाही, साधी गाडी आहे पण ही. होय, साधी गाडी गेली. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलेलो आहे आपल्या भाऊ, एक दीपक भाऊ आपल्या शेजारी, त्याच्या सासूरवाडीला, आणि ते आहे किरांबा, किरांबामध्ये. <laughs> आणि इकडे आल्यानंतर आज आम्ही चाललोय परतीच्या प्रवासाला. दापोली काल फिरलो, अंजारले वगैरे, आणि आज चालले परतीच्या प्रवासाला. तर आमची गाडी आहे शिवशाही गाडी. शिवशाही दापोली नालासोपारा गाडी सुटते सकाळी साडेनऊ वाजता. तर त्या गाडीचे तिकीट काढले मी काल, आणि आज परतीचा प्रवास असणार आहे. तर या गावी आम्ही काल रात्री उशिरा आलो आणि आल्यानंतर झोपलो लवकर, आराम केला. आणि खूप छान गाव आहे, वाड्या आहेत वेगवेगळ्या, त्यातलं हे ही एक वाडी आणि हा परिसर, त्यांचं एक घर आहे. आणि सकाळची मस्त आल्हाददायक पहाट. आणि आता जरा नाश्ता केल्यानंतर निघायचं आहे. आमचे भाऊ त्यांच्या सासरवाडीला पहिल्यांदा आलो मी. <laughs> मस्त वाटलं कालपासून एकदम.
कसं वाटतं तुला मसाला?
ह्या इकडे आई आहेत आणि ह्या इकडे मामी आहेत, धाकट्या मामी ना, <laughs> मोठ्या मामी आतमध्ये जेवण करायची तयारीत आहेत.
लागतं मामी.
सकाळ सकाळ घाई असते सगळ्यांची, कामाधंदा जायचे.
नाश्ता करून घेऊया.
आणि हां, धाकटे मामास पण आहेत, ते कामाधंदा चाललेत, म्हणजे आता कुठे मिस्त्री काम करतात ना.
हो, स्वतः घर वगैरे बांधतात ते.
तर चला नेरी करून घेऊया, निघूया आपण पण कामाला आपल्या.
<laughs> आपल्या कामाला निघूया.
चला, त्यांचं घर आहे असं. गणपतीमध्ये गौरी गणपतीचा सण असतो, त्या गणपती पण असतात, गौरी पण असतात ना. आणि आपल्या गावाकडे पद्धतच आहे, मध्ये खांब पाहिजे नाचायला.
पाहिजे आणि वाटल्यास नाश्ता इकडे.
<laughs>
ते कोकणामध्ये आपली परंपराच आहे आपली, सगळ्यांच्या घरी तेच असतात परंपरा.
तर आपल्याकडे गणपती असतो ना तिकडे, म्हणून यायला भेटत नाही, पण एक दिवस ह्या ह्यावेळेस येऊया, नक्की प्लॅन करू.
येऊ एक दिवस.
रात्री झोप पण एकदम मस्त लागली आणि गारठा पडला गावाला सुद्धा. सकाळची थंडी पडते, रात्री पण मस्त थंडगार वातावरण होतं. मस्त झोपलो, आराम केला. सकाळी उठलो साडेसात वाजता, सात वाजता उठलो, फ्रेश झालं, मस्त वाटलं. आता इकडे आहेत जेवणाची पडवी नाही,
हो,
जेवणाची आम्हाला नाश्ता सकाळ सकाळी नेरी करूया.
पडवी नाश्ता म्हणलंय, नाश्ता करूया.
हा, वा, अशी चूल असते, असं सगळं गावाला ठावकी <laughs> ठावकी असतात नाही. गावचा फीलच वेगळा आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी आनंद घेता शहरामध्ये असल्यानंतर पण, पण आम्ही तुम्हाला हे दाखवत असतो पतीचा प्रवास असताना काय काय कसं होतं काय,
हा. आणि गावाला सकाळी उठलं, मॉर्निंगला उठलं तर लय भारी वाटतं. शांत वातावरण, म्हणजे कुठल्या प्रकारचा आवाज नाही, काय नाही, शांत.
लय भारी वाटतं, शांत वातावरण, पक्ष्यांचा आवाज असतो, कोंबड्यांचा आवाज.
फक्त पक्ष्यांचा आवाज आणि कोंबड्यांचा आवाज असतो, बाकी काही नाही.
हा, चला आता या नाश्ता करा.
नाश्ता करूया मस्त की सकाळचा नाश्ता जाऊला आहे.
हा, काल जवळ दाबडवरून आणलं ना, आणि ही कोलबीचं सार.
हो, ओरिजिनल.
हम्म. इकडे मामे आहेत, बरं आहेत ना.
तसंच या.
<laughs> नाचण्याची भाकरी. तर या साईडला आपली गाडी आहे तिकडेच ठेवले आणि ही गाडी ठेवूनच जाणार आहे मी. आणि इकडे हे यांचे मामा आहेत, धाकटे मामा. <laughs> काल मस्त गप्पा झाली. इकडे गाडी ठेवून मी येणार आहे परत नेक्स्ट टाइम हप्त्याभराने. तर तेव्हा इथून गाडी घेऊन डायरेक्ट गावी जाईन मी. तर ही गाडी घेऊन गावाला गेलो असतो मी, पण सगळी गडबड झाली असते आणि मला कुठल्या परिस्थितीत पनवेलला पोचायचं आहे. तर चला निघूया. रिक्षा आली आपल्याला न्यायला.
हो, आपले विशाल.
चला निघायची वेळ वाजलेत नऊ वाजून पाच सात मिनिटं, साडेनऊची गाडी आहे. चला बेबी, ए बेबी, गुड्डू बाय बाय. <laughs> हा घर आहे त्यांचा मस्त. आणि गावात मस्त बऱ्यापैकी घरं आहेत, वाडी आहेत, चार चार एक वाड्या आहेत. त्यातले हे किरांबी वाडी, किरांबी वाडीवरती आलेलो आम्ही, पवार कुटुंबीय. चला कामं सांभाळून करा. हो, पण ते जुन्या घरातलं फील लय भारी आहे. आखाडे खाली चिरे लावले खाली पूर्ण. आणि रिक्षा आली आमची. आम्ही काल रात्री आलो ना तेव्हा इकडे पूर्ण काळोख होता. साडेसात वाजून गेलेले. आता सकाळी लवकर उठून चाललोय मी. तर मामाने रिक्षा बोलवलं नाही. रिक्षा ही हो, हा होली असते ना ते, होलीचा परिसर.
ही होळी असते हा.
तिकडे सान आहे ना,
नाही, तो सव्वा सहा
समाज मंदिर.
समाज मंदिर आहे तिथं. शिमग्यामध्ये मजा असेल इकडे.
हा, त्या होळीवरती जरा पुरा
होलीवर फुल सगळ्या माणसं गावातली चाकर पण येतात गावाला.
लाईट बीट वाटले वाटले लाईट सर्व मारतात रात्रभर सर्व.
रात्रीची लाईट असते पूर्ण.
हा.
पालखी नाचायची मजा असते. तर लवकरच येतोय सण आपला शिमगा. तर त्या टायमाला बघू जमलं तर येऊ आम्ही नक्की, कारण आमच्याकडे पण असतं ना.
हा, बघू टाइम भेटला तर येऊ आपण इकडे.
तरी बघूया एक दिवस काढूया.
चांगली पालखी वगैरे सोहळा मोठा.
हा येऊ येऊ.
नाचवायचे आपले असे सगळ्या सगळ्यांच्याकडे पद्धत वेगळी असेल नाचवायची.
नाचवायची वेगळी पद्धत आहे हलकीची. चला जाया.
अच्छा.
पोचलेला आहे स्टँडमध्ये आणि साडेनऊची गाडी, टायमिंग तर झालं आहे पण गाडी काही लागलेली नाही. इकडे स्लीपर गाडी लागले आणि या साईडला बाकीच्या गाड्या लागल्यात. आपली गाडी बघ एक दिवस लागते ते पहिले स्टँडला पोहोचले बरोबर टायमात. इकडे खेड गेली, इकडे कुठले लागले? नालासोपारा आहे. शिवशाही नाही, साधी गाडी आहे पण ही. होय, साधी गाडी केली.
काय बोलतो?
आयला लपडा गेला. मग तिकीट कमी नाही करणार पण? हा कमी करतात.
कमी करतात. माझं कमी केला मागे शिवशाही दिलेली, त्याच्यानंतर मग साधी गाडी दिली, त्यांनी मला बाकीचे पैसे रिटर्न दिले.
हा मग शिवशाहीच्या बदले हे. हा विचार एकदा. हा रिफंड देणार ना? तर शिवशाही गाडीला तिकीट तेवढा प्रतिसाद कमी असल्यामुळे लोक जास्त गाडीचे तिकीट काढत नाही, प्रवासी नसतात, त्यामुळे ही गाडी करतात. हा आराम, निम आराम ना, काय होतं त्याला?
साधी साध्या दरात.
साधी साध्या दरात. ओके चला, आपलीच आहे.
गाडी लागली.
कॅन्सल झाली ती
कॅन्सल झाले ते रोजचे, परवाच्या दिवशी बी कॅन्सल झाली होती.
का हो?
तरी पंधरा दिवस गाड्याच नाही म्हणे,
जास्त जास्त माणसं नाही म्हणून गाड्या नाही.
गाड्याच नाही म्हणे, काय म्हणे आणखी.
जय सद्गुरू. तीन चार हे बघा इथे पुढंच सीट आहे आमची, तीन चार. पंधरा मिनिटात गाडी सुटेल वाटतं. वाजले साडेनऊ बरोबर डॉट टाइम.
गाडी लागली टायमाला टायमावर लागली.
गाडी टायमावर लागले पण गाडी झाली चेंज. स्टँड मधनं पण स्टँड मधून गाडी निघताना हा परिसर स्टँडच्या समोरचा मार्केट आहे पुरे इकडे. तर मंडणगड मार्गे आपला हा मुंबईचा रस्ता. गाडी पोचली आता मंडणगड एस टी स्टँडला. लागले बरोबर एक काय दीड तास लागला. गाडी स्लो स्लो आली.
उतरायचा काय करायचं?
प्रिया ना पुढे राम पुढे रामोडे उतरू.
जास्त काय गाडी थांबणार नाही, पाच पाच मिनिटं थांबते गाडी. हा डायरेक्ट आता रामोडीला थांबेल गाडी. आणि गाडी पाठी तशी फुलच झाले. येताना गाडी मध्ये मध्ये थांबत आली. काही जणांच्या सिच्युएशन होत्या, पंधरा एक सीटा होत्या बुक नाही.
हा, जास्त एवढी पण नव्हती.
हा, पण रस्ता कसा छोटा असल्यामुळे गाडी थोडी निवांत येते आणि पुढे नंतर आता सुसाट जाईल गाडी. तर मंडणगड स्टँडचा नजारा बघा. आमच्या समोर आता एक आपली बोरथळ बोरिवली गाडी पण गेली इथून आता पाच मिनिटांपूर्वी. एरवी त्या गाडीने आम्ही आलो की ती गाडी ह्याच टायमाला जाते ना.
हा,
बारा वाजता बरोबर गाड्या सगळ्या गोरेगावला भेटतात. वाटी बघा, आमचे सीट पुढेच आहे एकदम.
कालच केला रिझर्वेशन.
हा. चला ड्रायव्हर आले, पाच मिनिटं पण नाही थांबले, दोन मिनिट मिनिटं थांबले गाडी.
गाडी केव्हा केव्हा जाताना तुम्ही आले लगेच लगेच जायचंय. हे मा- राजूला जायचंय.
हो, वैतागले कंडक्टर आता.
जा जा जाऊन या जाऊन या जाऊन या जाऊन या. पुढे शेणाळी थांबत नाही गाडी.
स्टँड मधून गाडी सुटली आता. मंडणगड स्टँड मधून गाडी सुटल्यानंतर आता प्रवास पुढचा सुरू होतोय. मुंबई मंडणगड गाडी पण आली बघा. सकाळी लवकर सुटते गाडी मुंबईत ना, आता पोचली पण लवकर. पूर्ण खाली गाडी. आज बाजार पण आहे, बुधवारचा बाजार असतो मंडणगडात. आमच्या गावाला जायला रस्ता इकडून. एरवी आम्ही गाडी पकडतो तेव्हा या रस्त्याने येतो. आणि बॅनरबाजी सध्या आहे कारण इलेक्शन जवळ येते. स्लीपर गाडी गेली दापोली. हा घाट रस्ता आहे ते पूर्ण गोरेगावच्या अगोदरचा हा घाट रस्ता. घाटामध्ये अशा गाड्या चालतात मोठ्या मोठ्या प्रॉब्लेम होतो. इकडे आता हा उतार आहे, परत तिकडे उतार आहे. हा बेकार एकदम टर्न आहे सगळे, यू टर्न आहे सगळे.
गोरेगाव बाजारपेठ लागली आता. आणि स्टँडच्या परिसरात पोहोचायच्या अगोदर इकडे भाजीपाला, किराणा माल खरेदी करायला आजूबाजूच्या गावातले लोक येत असतात. तर हे गोरेगावची बाजारपेठ लागली. घाट उतरलो की पुढे नांदवे वगैरे क्रॉस करून नंतर मग आपल्याला गोरेगाव लागतं. तर गोरेगावचं हे स्टँड आमचं एक असं फेमस आहे स्टँड गावाला आता येताना. आणि भरपूर सारे एस टी लागल्या त्या टायमाला. पार्किंग करायला जागाच नाही बघा. मानगाव लोकलला जाणाऱ्या गाड्या सगळ्या, स्टँडच्या गाड्या, मानगाव स्टँडच्या गाड्या सगळ्या, मानगाव, गोरेगाव, गोवेले लेप. तर चला आपण आता उतरूया, काहीतरी फ्रेश होऊया आणि बघूया काय काय. त्या साईडला आमच्या गावाकडून येणारी ही वेळास गाडी, वेळास देवारे मंडणगड आंबेत गोरेगाव मार्गे मुंबईला जाते ही गाडी. तर ही गाडी या ठिकाणी आलेली आहे, ती पण थांबते. बाराशे टायमाला आमच्या गावावरून येणाऱ्या मंडणगडात दापोलीत येणाऱ्या बऱ्याच गाड्या ह्या गोरेगावला मिळतात, म्हणजे आपल्याला पकडता येऊ शकतात. तर चला कॅन्टीनला जाऊया, फ्रेश होत आहे अगोदर. दहा मिनिटं गाडी थांबलेली. रस्ता अनलिमिटेड. Shri Chaloba S T canteen Goregaon. पावणे एक झालेत आणि आता आम्ही बसलोय परत गाडीत आणि गोरेगाववरून गाडी सुटते. आता बघूया किती वाजता येते. चार सव्वा चार पर्यंत पोहोचायला पाहिजे, बघूया. पण गोरेगाव स्टँड मधून निघताना रिफ्रेश वाटतंय.
चला मानगाव.
हा पाहिजे. मानगावची खास बात आहे, तुम्हाला गाडीमध्ये सगळं मिळतं, कारण खाली उतरायला टाइम नसतो. रिपोर्ट केले की गाडी निघते. तर यावेळेस इथले जे एक आहेत अं, विकतात मके, काकडी गाडीमध्ये येतात.
पाणी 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 वडापाव पाणी पाणी घ्या पाणी घ्या पाणी घ्या.
काकडी लय भारी मिळते इथली, मानगावची काकडी फेमस आहे. गाडी आली आमची इकडे आता रामवाडीला आणि आमची अजून एक गाडी गावाकडे जाणार आहे, मुंबई सेंट्रल उत्तंबर गाडी, केळशी उत्तंबर आडे गाडी इकडे लागलेली आहे. लेट झाले गाडी, अकरा वाजता सुटते मुंबई सेंट्रलमधून. तर या गाडीने बरेच दिवस झाले प्रवास नाही केला मी. अकरा वाजता सुटते मुंबई सेंट्रलमधून, तर ही गाडी बरोबर तीन वाजता आलेली आहे, पावणे तीन वाजता रामवाडीमध्ये.
एक टायमाला आमच्या गावाकडचे माणसं ह्याच गाडीने प्रवास करायचे. बाबा वगैरे गावाला यायचे ना, अकरा वाजता बसायचे, संध्याकाळी पाच सहा वाजता यायचे आमच्या स्टॉपला. आणि इकडचा उपहारगृह म्हणजे कॅन्टीन तर पहिला खूप फेमस होतं. आता जरा इकडे चहा वगैरे चांगली मिळते, बाकी झुणका भाकर वगैरे नाही मिळत इकडे. पहिले मिळायचं, खूप फेमस होतं. आणि कांदा भजी डेव्हलप होत आहे, बघूया आता कधी होईल ते. पहिल्यासारखा नाही राहिला डेपो हा. एस टी स्टँड म्हटलं की नवनाथ रसवंती गृह आला. उतरलेलो आहे पनवेल एस टी स्टँडला. सामान घेतलंय. आपला शेजारी भाऊ आता तो इथून नालासोपारा जाईल, त्याला एक दोन तीन तास तरी जास्त लागतील. आणि मी उतरलो, आता जाऊया बाहेर, स्टँड रिक्षा पकडूया आणि <laughs> घरी जाऊया परत. प्रवास लय लांबचा वाटला एकदम. जाताना इथूनच रिक्षा एस टीने गेलेलो मी गावी. आता एक जवळजवळ पंधरा दिवसानंतर आलोय. गावच्या सगळ्या गाड्या आता येतात ह्या टायमाला. चला पहिला रिक्षा पकडूया. हॅलो पदुडी प्रांजू,
हाय हाय.
हाय.
बऱ्याच दिवसानंतर भेटलेत बघा व्हिडिओ मध्ये सगळे दिसायला लागले. तर पोहोचलेलो आहे फायनली घरी आणि आता रिफ्रेश झालोय आणि तुम्हाला आता इकडचे पनवेलचे काही दिवस व्हिडिओ बघायला मिळतील. हा व्हिडिओ खास करून प्रवासाचा, आणि हा प्रवास पण तुम्हाला असा काहीतरी वेगळा बघायला मिळाला.
हो.
मी गेलो होतो दापोलीमध्ये अंजारल्यातून, ते तिथून आलो.
अच्छा. अच्छा.
नंतर नेहमी आपला प्रवास आपल्या गावावर होत असतो, तर तिकडून एक वेगळ्या पद्धतीने तो सगळे सकाळची सुरुवात झालेली.
हम्म, बरोबर. हम्म.
आणि प्रज्ञू प्रांजू झालेत खुश, पप्पा आले घरी. तर काय किती म्हणा, जेव्हा पप्पा घरी येतात तेव्हा सगळेच खुश असतात.
हम्म.
तर प्रांजूला पण तसंच वाटलंय, प्रांजू प्रज्ञूला पण तसं वाटतंय ना. प्रांजू,
हम्म.
हा.
पप्पाने प्रज्ञूसाठी काय आणलं गावावरून?
काय आणलं?
काय आणलं?
<laughs>
शेंगा आणल्या. शेंगा शेंगा खायच्या शेंगा नाही आणल्या,
कुठल्या शेंगा?
काजूचं गीर.
काजूचे गिर नाही आणले,
आणले नव्हते.
आणले नाही तर काय?
मग
चॉकलेट आणले ते ती सगळ्यांची जेली आणले ते.
चॉकलेट पाहिजे ते.
चॉकलेट गावाला नाही मिळत.
गावाला चॉकलेट कुठे भेटतात?
बेताचा वाटला.
कुठे?
काजूचे गर आणले प्रज्ञूसाठी, बोंडा आणली,
खाऊ आणला.
हम्म.
खाऊ आणला,
खाऊ खाल्लास नाही?
नाही.
मग काय खाल्लास?
<laughs>
हा.
आणि तू दाखव मला. चटणी खाल्ली.
चटणी खाल्ली भाकरी सोबत.
चटणी भाकरी.
कुठं आहे चटणी भाकरी?
काय?
तर चला आता मस्त रिफ्रेश झालोय, चहा वगैरे आता पिऊन मस्त पुढची कामं सुरुवात होते. तर हा व्हिडिओ इकडे आता संपवायचा आहे, प्रवासाचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. प्रत्येक प्रवासातल्या वेगळ्या काही आठवणी असतात, तर तुम्हाला ते दाखवत असतो आपण. आणि आपले गावाकडचे माणसं आहेत तर ते हे असे प्रवासाचे व्हिडिओ पण भरपूर जणांना आवडतात बघायला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye
Bye bye.
Bye bye
bye, see you, bye.
Bye bye. See you.
bye.
See you. Bye.